नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे भामा अणुसंशोधन केंद्राच्या कृषक विकिरण केंद्रातून आंब्यावर विकिरण प्रक्रिया होऊन एक एप्रिलपासून आंबा निर्यात केले जात असून अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाला एक हजार टन आंबा निर्यात झाला आहे. मागील हंगामात देखील एक हजार तेवीस टन आंबा निर्यात झाला होता, अशी माहिती प्रकल्प अधिकारी संजय अहिरे यांनी दिली आहे. लासलगाव येथील कृषक केंद्रातून अमेरिकेपाठोपाठ ऑस्ट्रेलियाला आंब्याचे कन्साइनमेंट यशस्वीरित्या पाठवण्यात आले आहे. नऊ जूनपर्यंत लासलगावमधून एक हजार टन आंबा हा निर्यात झाला असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी संजय अहिरे यांनी दिली. भारतातील आंब्यांना परदेशात मोठ्या प्रमाणात मागणी असते. भारतामध्ये आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते व चवीला उत्कृष्ट असल्याने भारतीय आंब्यांना जगभरात पसंती केली आहे. जगभरातील खवय्यांच्या भुरळ पाडणाऱ्या कोकणाचा हापूस आंब्याची परदेशवारीही यंदाही लासलगाव मार्गे झाली असून आंबे प्रक्रिया करून निर्यात झाले आहे. मागील वर्षी एकट्या अमेरिकेत एक हजार टन आंब्याची यशस्वीरित्या लासलगाव येथील कृषकमधून झाली होती. गेल्या पंधरा वर्षापासून अमेरिकेने ठरवून दिलेल्या मापदंडांचे काटेकोरपणे पालन होत असल्याने भारतीय हापूस आंबा मोठ्या झपाट्याने अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि मलेशिया दिशेने कूच करू लागला आहे. लासलगाव येथील भामा अणुसंशोधन केंद्रातून अल्फान्सो, केशर, बादाम, राजापूर, मलिका, हिमायत हापूस या जातीच्या आंब्यावर विकिरण प्रक्रिया करून त्याची निर्यात केली जाते. लासलगाव येथे एकतीस ऑक्टोबर दोन हजार दोनमध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या कृषी उत्पादन संशोधन केंद्र येथे हा प्रकल्प कांद्यासाठी तयार करण्यात आला होता. मात्र येथे आता कांद्याबरोबर मसाले व आंब्यावरच येथे विकिरण करून तो निर्यात केला जात आहे. अमेरिकेत जाणाऱ्या आंब्यामध्ये हापूस, केशर, दशहरा, बेगमपल्ली, लंगडा या प्रमुख जातीचा समावेश आहे. Bureau report, G K news, Nashik. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.